नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Antaranga Kavita या यूट्यूब चॅनलवरून मी कवयित्री सौ अलका शिंदे तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज मराठी राजभाषा गौरव दिन, तसेच महान कवी व साहित्यिक, विश्वातील एक अजरामर व्यक्तिमत्व, कवी, लेखक, नाटककार तसेच विचारवंत विष्णू वामन शिरवाडकर म्हणजे ज्येष्ठ कवी कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. मराठी भाषेकरिता असलेले त्यांचे योगदान खूप अलौकिक आहे. त्यांचे लेखन स्वातंत्र्य, मानवी मूल्य आणि सामाजिक न्याय यांना समर्पित असे होते. मराठी भाषेविषयी अभिमान जपणारे त्यांचे साहित्य म्हणजे मराठी भाषेचे भूषण आहे. ज्ञानपीठ पुरस्कार, पद्मभूषण पुरस्कार, साहित्य अकादमी पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित केले आहे. मराठी भाषेविषयी त्यांचे योगदान बघता त्यांच्या जन्मदिवशी मराठी भाषा गौरव दिन जगभरात साजरा केला जातो. आजच्या त्यांच्या जन्मदिवसाच्या व अभिजात मराठी राजभाषा गौरव दिनाच्या तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. माणसाने मोठे असावे, उंच नव्हे, असं वक्तव्य करणारे कवी कुसुमाग्रज यांचे साहित्य आजही आपल्याला संघर्षाची, सत्याची आणि भाषेच्या अभिमानाची जाणीव करून देते. मराठी भाषेचा अभिमान जपणारे हे कवी कुसुमाग्रज. मराठी नाती म्हणजे फक्त रक्ताची नाती नाहीत, तर ती माणसाने मनाने जपलेली नाती आहेत. मराठी संस्कृतीतील आत्मीयता, आपुलकी आणि महत्त्व दर्शवणाऱ्या त्यांच्या कविता या भावनांनी ओतप्रोत भरलेल्या असत. तसेच मराठी माणूस नात्यांना फक्त रक्ताच्या आधारावर मोजत नाही, तर स्नेह, जिव्हाळा आणि आपुलकीने जपत असतो. असे नात्यांचे महत्त्व पटवून देणाऱ्या त्यांच्या कविता प्रेम, आपलेपणा व माणुसकीला प्राधान्य देणाऱ्या होत्या. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळणे हा महाराष्ट्रासाठी आणि मराठी भाषाप्रेमींसाठी अभिमानाचा क्षण आहे. वर्षानुवर्षाचा लिखित इतिहास, संत ज्ञानेश्वर, तुकाराम, नामदेव यांचे साहित्य यांच्या अभंगांनी समृद्ध व बहुभाषिक प्रभाव असूनही अभिजात मराठी भाषेला स्वतःची स्वतंत्र अशी ओळख निर्माण झाली. आधुनिक मराठी साहित्याचे जनक लोकहितवादी महात्मा ज्योतिबा फुले, कुसुमाग्रज, पु ल देशपांडे हे मानले जात.
मराठी भाषेचा अभिमान बाळगणारे, संघर्ष आणि जिद्द दर्शवणारी ज्येष्ठ कवी कुसुमाग्रज यांची कणा ही प्रेरणादायी कविता आज अभिजात मराठी राजभाषा गौरव दिनानिमित्त मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. तर ऐकूयात आजची कविता कणा. ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विझली, भिंत खचली चूल विझली, होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊनी संगे सर आता लढतो आहे. कारभारणीला घेऊनी संगे सर आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नकोत सर मला, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार जरी मोडला नाही कणा. मोडून पडला संसार जरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. ही कविता म्हणजे फक्त शब्द नाहीत, ही एक प्रेरणा आहे. मराठी भाषेला ज्येष्ठ कवी, साहित्यिक कवी कुसुमाग्रज यांनी दिलेली ताकद आहे. ही कविता व माझं सादरीकरण तुम्हाला आवडलं असेल तर कृपया Antaranga Kavita या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.